नमस्कार. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सुंदरकांड आपलं मंगळवार ते शनिवार सुरू होतं. काल आपला व्हिडिओ येऊ शकला नाही, सर्दीमुळे मला बोलता आलं नसतं आणि आपल्याला ते ऐकायलाही उचित वाटलं नसतं, म्हणून कालचा व्हिडिओ मी आज प्रसारित करीत आहे. काल जो सादर करणार तो भाग मी आज करते. आज आपण अकरावा सर्ग बघणार आहोत. त्याआधी आपण हनुमान चालिसातील दोह्यानी सुरुवात करतोय. तुम्हरे मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्त्र योजन पर भानु, लील्योताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जलधि लांघि गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे ते तुम्हरे ते ते. असं मारुतीचं हे हनुमान चालीसा आपण तीन वेळा वाचन करतो. ही नमुना दाखल आपली सुरुवात करायची म्हणून दोन ओळी वाचून दाखवल्या. एकादश सर्ग आपण बघितलं की रावणाच्या महालामध्ये मंदोदरीची जी सगळी बडदास्त पाहून मारुती रायाला वाटलं हीच सीतामाई आहे की काय. आणि आता त्याच्या पुढचा भाग आपण बघतोय. आणि हा हे सुंदरकांड वाचनाचं प्रयोजन म्हणजे अवघडातलं अवघड कार्य त्वरित व्हावं आणि नोकरी शोध करणाऱ्या लोकांना लवकर नोकरी मिळावी यासाठी हे कार्य आहे. आणि यासाठी तुम्ही सकारात्मक विचार केला पाहिजे. हे जर आपण मारुतीरायाचे जे सुंदरकांड वाचायला आपण जर अमृताताईंना सांगितलंय तर मला नक्की नोकरी लागणार असा तुमचा विचार झाला पाहिजे, तर ते कार्य व्हायला लवकर लागतं. आपण विश्वासावनी कार्याला सुरुवात करूया. एकादश सर्गा नासौ सीतेति निश्चित्य हनुमता पुनर पुनरंतपुरे पानभूमौ च सीताया अनुसंधानं तन्मनसी धर्मलोपशंका तस्या स्वतो निवारण च. ती सीता नाही हे हनुमंत तर्काने जाणतो. सर्वत्र सीताशोध पुन्हा सुरू करतो. आपण ब्रह्मचारी असून एवढ्या स्त्रिया पाहिल्या हे पाप झाले अशी शंका त्याला येते, पण पूर्ण विचारांती ती शंका तो सोडून देतो.
हनुमान पुन्हा सावध झाला व विचार करू लागला, सीता रामाच्या विरहात शोकग्रस्त असणार. ती अशी सुखाने झोपू शकणार नाही व भोजनही सुखाने करू शकणार नाही. ती भूषणे घालणार नाही, शृंगार साधना करणार नाही, मद्यपान तर करणे शक्यच नाही. ती दुसऱ्या पुरुषाजवळ झोपणे शक्य नाही. मग ती देवाधिदेवा देव का असेना, रामाची बरोबरी करणारा कोणीही देव सुद्धा नाही. अर्थात ती सीता नाही, कोणती तरी दुसरी स्त्री आहे, असा निश्चय करून तो पुन्हा सीतेचा शोधाला लागला. त्या ठिकाणी क्रीडा, मद्यपान, नृत्य, गायन आदींनी थकून झोपलेल्या सर्व स्त्रिया होत्या. पुष्कळशा स्त्रिया आपल्या वाद्यांना बिलगून निद्रावश झाल्या होत्या, तर काही स्त्रिया उत्तमोत्तम शय्यांवर झोपल्या होत्या. त्या पानभूमीत त्या त्याने अशा प्रकारे शेकडो स्त्रिया पाहिल्या. त्या अलंकार घातलेल्या होत्या, रूपलावण्याची आपापसात चर्चा करीत होत्या, गाण्यातील भाव व अर्थ सुरावर रहस्य बोलत होत्या. देशकाल व त्यांचे त्यांना भान होते पण व नव्हतेही. रतिक्रीडामध्ये निपुण होत्या व योग्य वेळी योग्य भाषण करणाऱ्याही होत्या. अन्यत्र काही स्त्रिया रेलून आपापसात गप्पा गोष्टी करत होत्या. चांगल्या ज्ञानी स्त्रिया बेभान अवस्थेत झोपल्या होत्या, असे त्याला दिसले मारुतीरायाला. धेनूंच्या समुदायात महावृषभ दिसावा तसा रावण त्या स्त्रियांमध्ये शोभत होता, किंवा सामान्य हत्तीणीत गजराज शोभतो तसा तो शोभत होता. ती मद्यशाला सर्व विलास साधनांनी युक्त होती. तेथे खाण्यासाठी अनेक पशूंचे मांस शिजवून ठेवलेले होते. अजून ज्यांना मारावयाचे होते ते असे मोर, कोंबडे वगैरे प्राणीही तेथे होते. तसेच सोन्याच्या पात्रात शिजवून ठेवलेले मांस त्याने पाहिले. त्यात डुकरे, गेंडा, हरणे इत्यादींचे मांस होते. दही व मीठ यात कालवून ते ठेवले होते. कृकल नामक ससे, अनेक प्रकारचे बकरे, अर्धवट खाल्लेले महिष मांस, मासे, लांडगे यांचे मांस शिजवून तयार होत ठेवले होते. अनेक प्रकारच्या चटण्या होत्या, अनेक प्रकारची पेय होती, अनेक खाद्यपदार्थ होते. रस, आंबट, तिखट पदार्थ चवीसाठी ठेवले होते. मध, साखर, डाळिंबे, द्राक्ष यांच्या रसात कालवून केलेले मुरांब्यासारखे पदार्थही होते. खांडव्यासारख्या खांडव्या होत्या. मौल्यवान नुपूर, मद्यपात्रे व जा जांबूनंद क सुवर्ण कमंडलू, अंगद बाजूबंद फरशीवर इकडे तिकडे पडले होते. ती पानभूमी फुलांनी शृंगारली होती. सारा थाट हनुमंताने पाहिला.
सर्वत्र सतेज वस्तूंमुळे ती मद्यशाला अग्नीसारखी झगमगीत दिसत होती. मांसांचे अनेक प्रकार चतुर स्वयंपाक्यांनी बनवले होते. नैसर्गिक मद्यार्क व मुद्दाम गाळलेले मद्य यांचा भरपूर पुरवठा तेथे होता. शर्क शर्करासव, मध्वासव, पुष्पासव, फलासव अशी आसवे सज्ज होती. त्यांना सुगंधी चूर्णांनी आणखी सुवासिक केले होते. स्फटिकांची पात्रे, सोन्याचे व चांदीचे कलश यांनी ती पानभूमी उत्तम प्रकारे सुशोभित झाली होती. हनुमंत ही पात्रे, ही रसायने, ही फुले, मांसांचे व खाद्यपदार्थ सर्व पाहत होता. काही पात्रात मद्य उरले होते, काही घट रिकामे झाले होते. काही ठिकाणी भक्ष्य भोज्य पदार्थ व पेये अलग अलग पात्रात नीट भरून ठेवली होती. त्याचप्रमाणे अर्धवट पदार्थ उरलेले आहेत अशीही भांडी तेथे होती. हनुमंत सूक्ष्म रूपाने पाहात उडत उडत जात होता. पुन्हा त्याने काही स्त्रिया एकमेकींना गाढ अलंग आलिंगन देऊन निजलेल्या पाहिल्या व काही शय्या रिकामा पडलेल्या पाहिल्या. एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचे वस्त्र काढून घेऊन अंगावर लपेटले होते. त्या स्त्रीला अलंग देऊन ती गाढ झोपी गेली होती. तिची तलम वस्त्रे तिच्या उच्छ्वासाने मंद मंद हलत होती. त्या त्यावेळी पुष्पक विमानात अनेक प्रकारचे सुगंध दाटले होते. रावणाच्या त्या भवनात अनेक स्त्रिया झोपल्या होत्या. त्यात काही सावळ्या, काही गोऱ्या, कुणी कृष्णवर्ण तर कुणी सुवर्णासारख्या रंगाच्या होत्या. त्या निद्रिस्त होत्या, त्यामुळे त्यांची मुखे मिटलेल्या कमळाप्रमाणे दिसत होती. आणि उर्वरित भाग आपण उद्या पाहूया, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि आपल्याला वेळेअभावी इतकं पाहणंही ऐकणंही शक्य होत नाही. तेव्हा मारुतीरायाला वंदन करून पुन्हा एकदा धन्य जगिया गुरुवर्य हे मारुती अवतार, काही नाही अणु मात्र हे संशयासी थार. आमच्या गोंदवलेकरांचा नामजप सुरू आहे पाच जुलैपर्यंत. या पाच जुलै सव्वीस जून ते पाच जुलै हा काळ अवघड असा ग्रहमानाचा आहे. काही राशींना धोकादायक आहे, त्यामुळे नामसाधना सुरू आहे. आपल्याला जर एक दिवस जरी नामसाधना करून घ्यायची असेल तरीसुद्धा तुम्ही मला संपर्क करू शकता. श्रीराम समर्थ.